त्यांच्या जन्माच्या लीला अनेक आहेत. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म अनेक उद्देशांनी झाला होता. त्यांच्या जन्माच्या अनेक लीला आहेत. त्यातल्या त्यात दहीहंडी गोपाळकाला ही देखील त्याची एक लीला आहे. दही लोणी चोरण्याचा कृष्णाच्या अनेक कथा मिळतात. श्रीकृष्णाला बालपणी दही, दूध, लोणी या पदार्थाची आवड होती. यासाठी ते आपल्या मित्रासोबत आजूबाजूच्या गवळणीच्या घरी दही, दूध, लोणी चोरी करण्याला जात होते. त्या अनेक गोष्टी श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त शिवलाल महाराज यांनी प्रवचनाद्वारे सांगितल्या. सेटलमेंट येथील श्रीकृष्ण मंदिरामध्ये शिवलाल महाराज यांच्या प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, महापौर दिलीप भाऊ कोल्हे, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, सुनीता रोटे, नागेश बाबूराव गायकवाड, पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिंदे, लहुजी गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवलाल महाराज यांच्यातर्फे प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर दिंडीही काढण्यात आली. मोठ्या संख्येने सलगर वस्ती तसंच सेटलमेंट परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते.
या आसनाचा मालक आहे हा मी 3.5 आहे. त्याला बसलोय. त्याचा PA असतो, सेक्रेटरी असतो किंवा काय भारी म्हणा, तर माझं काय काय हक्क आहे इथं. कामधेनू, कल्पतरू, चिंतामणी, अमुक अमृत कोप, हे सगळं तुमच्या ताब्यात आहे. तुम्ही गादीवर बसले तुमचे होणार आहे असं आहे. हो हो हो, फार भारी गोष्ट. यमाने सांगितलं, पहिला नरक भोगता का पहिला स्वर्ग? स्वर्ग. इंद्रपदावर बसला, बसल्याबरोबर वसिष्ठ ऋषी सगळे यांना मी कामधेनू पाहिजे. खूप बापरे, कामधेनू स्वर्गातले दान. कल्पतरू की ज्या झाडाखाली बसले जे मागाल ते होत आहे, जे कल्पना तुम्ही कराल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.